हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय पिझ्झा. तर बघू शकताय तुम्ही किती छान असा पिझ्झा झालेला आहे. तर हा पिझ्झा मी तव्यावर बनवला आहे, तर लगेच बनवायला घेऊया. तर बघा, पिझ्झा बेस घेतलेला आहे, त्यावर बटर लावून घेत आहे. बटर चांगलं लावून घ्यायचं आहे सगळीकडे. आणि काही व्हेजिटेबल लागणार आहेत, सॉस लागणार आहेत, चीज लागणार आहे. तर मेयोनीज पण घेतले बघा. बटर लावून घेतल्याच्यानंतर मेयोनीज लावून घेऊया. ते पण सर्व बाजूनं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर टोमॅटो सॉस घेत आहे थोडा आणि शेजवान सॉस घेत आहे. एक एक चमच घेतलेला आहे तो पण. आता कॉर्न घेऊया, स्वीट कॉर्न, ते टाकून घ्यायचे थोडेसे. त्यानंतर कांदा घेतला आहे, तो टाकायचा आहे थोडासा. आणि शिमला मिरची घेतली आहे, ती पण टाकून घेऊया. तर बरेच जण तव्यावर जेव्हा पिझ्झा बनवतात तर खाली बेसला लागतो, तर मी सांगते त्या पद्धतीनं करून बघा, म्हणजे लागणार नाही. आणि आता चीज टाकून घ्यायचे, चीज भरपूर टाकून घ्या. तर बघू शकताय तुम्ही, चीज किसून घेत आहे मी, भरपूर टाकले चीज. चीज जेवढं जास्त टाकलं तेवढा पिझ्झा छान लागतो. तवा गरम करायला ठेवला आहे मी. डायरेक्ट तव्यावर आपल्याला पिझ्झा नाही ठेवायचा आहे. तर एक डिश घ्यायची थोडीशी उंच अशी खोल बघा, मी थोडीशी अशी मोठीशी डिश घेतली, त्याला खाली बटर लावलं आहे आणि त्यावर पिझ्झा ठेवला आहे आणि मग तो तव्यावर ठेवायचा आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे बघा, म्हणजे तो उंच होतो आणि लागत नाही. आणि वरतून कढई झाकत आहे. तर आपण तसंच खाली डिश वगैरे ठेवली किंवा तसा पिझ्झा ठेवला तर लागतो. तर बघू शकता एक पाच मिनटामध्ये आपला पिझ्झा बनवून रेडी आहे. पाच ते सात मिनटंच ठेवला आहे मी. चीज एकदम छान असं मेल्ट झालेलं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीत एकदम छान असा पिझ्झा बनवून रेडी आहे. तर लगेच बनवायला घ्या. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता पिझ्झाला आपण कट करून घेऊया. थोडंसं चिली फ्लेक्स टाकून घेत आहे बघा. तर एकदम छान असं झालेलं आहे. आता तर कट करून घेऊया. बघू शकताय तुम्ही चीज किती छान मेल्ट झाले. तर परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Bye bye.